नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण काकड आरती विशेष पांडुरंगाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील काय? पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील काय? आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय? आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय? पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील काय? पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील काय? आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय? आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय? आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय? श्रीमंतांना येण्या मोटार गाडी, चालून आलो मी वाट नागमोडी. श्रीमंतांना येण्या मोटार गाडी, चालून आलो मी वाट नागमोडी. मी भक्त रेणेक केला तुझा अभिषेक, मी भक्त रेणेक केला तुझा अभिषेक, तू संकटी धावशील काय? तू संकटी धावशील काय? आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय? आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय? पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील काय? पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील काय? आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय? आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय? आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय? श्रीमंत घालती दह्या दुधाचे स्नान, मी घेऊन आलो देवा तुळशीचे पान. श्रीमंत घालती दह्या दुधाचे स्नान, मी घेऊन आलो देवा तुळशीचे पान.
मी हात जोडिले तुझ्या पाया पडले, हात जोडिले पाया पडले, सुखात ठेवशील काय मला सुखात ठेवशील काय. आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय. आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय. पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील काय. पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील काय. आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय. आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय. आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय. श्रीमंत आणती पेढे बर्फिनी फळ, मी आणली देवा तुळशीची माळ. श्रीमंत आणती पेढे बर्फिनी फळ, मी आणली देवा तुळशीची माळ. पूजिली मूर्ती केली मी आरती, पूजिली मूर्ती केली मी आरती, पदरात घेशील काय मला पदरात घेशील काय. आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय. आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय. पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील काय. पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील काय. आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय. आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय. आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय. श्रीमंत देती सोन्या चांदीचे दान, चरणाशी बसून मी करते ध्यान. श्रीमंत देती सोन्या चांदीचे दान, चरणाशी बसून करते मी ध्यान. माझी पाहून सेवा हे विठुराया, पाहून सेवा हे विठुराया, मला उद्धरून नेशील काय, मला उद्धरून नेशील काय. आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय.
आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय? पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील काय? पंढरपूरच्या विठुराया तू गरिबाला पावशील काय? आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय? आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील काय?